मुरबाड तालुक्यातील अतिशय दुर्गम अशा सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या नारिवली गावामध्ये आज पांडुरंग कृपा कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट सेंटरचे सुट्टीतील विद्यार्थ्यांसाठी कॉम्प्युटर प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन व नारिवली परिसरातील ग्रामस्थांसाठी मोफत नेत्र तपासणी व आरोग्य शिबिर संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन व मोफत प्रशिक्षणासाठी जागा गावचे ज्येष्ठ नागरिक शंकर विशे यांनी उपलब्ध करून दिली. त्यांच्या शुभ हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. तसेच या कार्यक्रमाला आवर्जून सह्याद्री विद्यालय नारिवलीचे माजी मुख्याध्यापक गोविंद भोईर सर, तसेच DY फाउंडेशनच्या अध्यक्षा तथा पंचायत समितीचे CRPच्या प्रमुख FLCRP तथा जिल्हाध्यक्ष ग्रामीण महिला DY foundation Charushila Gaikar, DY foundation या संस्थेचे सल्लागार उमेश चौधरी, पांडुरंग कृपा कॉम्प्युटर क्लासच्या संचालिका योगिता घागस मॅडम, पांडुरंग कृपा कॉम्प्युटरचे संचालक तथा DY फाउंडेशनचे मुरबाड तालुक्याचे अध्यक्ष तानाजी घागस सर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी गावच्या CRP Manisha Bhoir, बांगरपाड्याच्या कृषी सखी शुभांगी दळवी, इन्फिगो नेत्रतपासणी हॉस्पिटलचे रोहित झुंजारराव, व्यवस्थापक सायली पवार, डॉक्टर सतीश तांबाने घरत, तसेच सागर परटोले, तसेच साई प्रवीण हॉस्पिटलच्या डॉक्टर मयुरी शिरोशे, डॉक्टर शुभांगी दळवी उपस्थित राहून ग्रामस्थांची BP, sugar सुविधा प्रकारच्या रोगांची निराकरण केले. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण महिनाभर घेतले त्यांना कॉम्प्युटरचे प्रमाणपत्र सहभागाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला मोफत मंडप स्पीकरची व्यवस्था राजाराम मारुती भोईर, संजय डेकोरेशन नारिवली यांनी करून दिले. या कार्यक्रमाला अरुण भोईर, कैलास भोईर, गोविंद विशे, शंकर म्हाडसे, बाळू शांताराम बांगर, रोहिणी बाळू भोईर उपस्थित होते. सह्याद्री विद्यालयाच्या पालक संघाच्या सचिव योगिता नामदेव ठाकरे या सुद्धा आवर्जून उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन पांडुरंग कृपा कॉम्प्युटर क्लासचे व्यवस्थापक मधुकर भांडे सर व सहशिक्षिका अक्षदा रमेश गायकवाड मॅडम, तसेच क्लासचे जयश्री गोविंद विशे, गायत्री रमेश कंटे यांनी केले होते. गावामध्ये कॉम्प्युटर प्रशिक्षण चालू केले. गावातच सुट्टीमध्ये विद्यार्थ्यांना सोय करून दिल्याबद्दल पांडुरंग कृपा कॉम्प्युटर क्लासचे विद्यार्थ्यांनी धन्यवाद व्यक्त केले. अतिशय आनंदी वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला. मोठ्या संख्येने या कार्यक्रमात ग्रामस्थांनी आपल्या आरोग्याची व नेत्र तपासणी करून घेतली. खालील विद्यार्थ्यांना मोफत प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. भावेश भोईर, वैभव भोईर, प्रथमेश भोईर, दीक्षा भोईर, तनुजा भोईर, रोहिणी भोईर, पौर्णिमा हरड, जयश्री विशे आणि रोहिणी खंडागळे.
परिसरातील विद्यार्थ्यांसाठी पालकांच्या आणि ग्रामस्थांच्या सूचनेप्रमाणे आज नारिवली येथे पांडुरंग कृपा कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या नवीन शाखेचे उद्घाटन ज्येष्ठ नागरिक शंकर बाबा विषय, मुख्याध्यापक भोईर सर, चारुशिला गायकर मॅडम यांच्या शुभ हस्ते झालेले आहेत. आमचे मित्र उमेश चौधरी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने इथल्या विद्यार्थ्यांना आपण 3 महिने सुट्टीमध्ये कॉम्प्युटरचं प्रशिक्षण देणार आहोत. त्या अनुषंगाने आज आम्ही ही सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या या नारिवलीच्या गावामध्ये प्रशिक्षण चालू केलेलं आहे. मी इथल्या विद्यार्थ्यांना, तरुणांना आव्हान करतो की जरूर या प्रशिक्षणाचा तुम्ही लाभ घ्याल. या उद्घाटन प्रसंगी आम्ही आगळा वेगळा कार्यक्रम, आरोग्य शिबिरसुद्धा या ठिकाणी लावलेला आहे आणि या आरोग्य शिबिरासाठी आपल्याला साई प्रवीण हॉस्पिटल धसई आणि इन्फिगो हॉस्पिटल मुरबाड यांच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला या नारिवली परिसरातील ग्रामस्थांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी मिळाली आहे. या कार्यक्रमासाठी खास करून चारुशिला गायकर मॅडम उपस्थित झाले आणि असा आगळा वेगळा कार्यक्रम संपन्न झाला. मुरबाड तालुक्यातील या नारिवली गाव अतिशय प्रसन्न आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. जरूर या प्रशिक्षणाचा विद्यार्थी लाभ घेतील अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.